श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपले देवघर कसे असावे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतंच असं नाही. अनेक जण देवघरातील आपले जे देव असतात ते देव चौरंगावर मांडतात किंवा कुठेही एका भिंतीच्या कोपऱ्यात एखाद्या रॅकमध्ये एका बाजूला जागा करून कुठेही देवासाठी छोटीशी जागा करून देवघर ते बनवतात. पण हे अत्यंत चुकीचे आहे, कारण आपल्या घराचा आत्मा जर का काय असेल तर ते आपले देवघर असते. देवघराच्या ठिकाणी प्रचंड ऊर्जा निर्माण झालेली असते, त्यामुळे आपल्या देवांसाठी एक सुंदर आणि आकर्षक घर हे देवाला आपण द्यायला हवे. आता आपण आपल्यावरूनच बघा ना, जर का देवाने आपल्याला कुठेही छोटीशी जागा दिली तर जमेल का? त्या जागेमध्ये आपण ॲडजस्ट होऊ शकेल का? तर नक्कीच नाही. आपल्याला स्वच्छ, सुंदर, चांगली आणि मोकळी जागा ही हवी असते. मग आपणही आपल्या देवाला एक चांगले देवघर हे द्यायलाच हवे आणि हे प्रत्येकाने आपल्या मनाशी ठाम असायला हवे. कारण आपण जरी दुसऱ्या ठिकाणी राहत असू, आपण नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी असलो आणि आपलं घर दुसरीकडे खेड्यावर किंवा दुसऱ्या गावाला जरी असले तरी आपण ज्या घरात राहतो त्या घरामध्ये आपण पैसा कमावतो, त्यामुळे आपल्या घरामध्येच देवघर हे असावे. हे देवघर कसे असावे? तर देवघर हे सुंदर, आकर्षक आणि शुद्ध पांढऱ्या संगमरवरी दगडाचे किंवा लाकडाचे असावे. कारण संगमरवरी दगडापासून जो निसर्गनिर्मित दगड असतो त्या दगडापासून जर का मंदिरं बनतात तर तेच मंदिर, त्याच दगडापासून बनलेलं मंदिर आपण आपल्या देवासाठी का नाही करू शकत? तसेच संगमरवराप्रमाणेच शुद्ध लाकडाचे, त्यामध्ये सागवान, शिसम, तिकूड याचे देवघरासाठी मंदिर असावे. या लाकडांपासून बनलेलं आपले देवघर असावे, कारण यामध्ये शुद्ध प्रचंड ऊर्जा असते आणि आपल्या घरामध्ये एक प्रकारची सकारात्मकता या म देवघरामुळे आपल्या घरामध्ये येते. आता देवघर कसे नसावे? तर देवघर हे काचेचे नसावे, प्लायवूडचे तर अजिबात नसावे, लोखंडाचे पण नसावे, पत्र्याचे पण नसावे आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे देवघरावर कधीही कळस असू नये. देवघर हे वरून प्लेन असावे, त्यामुळेच आपल्या देवघरामध्ये एक सात्विक ऊर्जा व्हायला लागेल. म्हणूनच आपल्या घरामध्ये जे देवघर आहे ते देवघर आणल्यानंतर ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवावे, कारण ईशान्य कोपऱ्यामध्ये देवत्व वास करते किंवा आपली आपले जे मुख आहे, आपले जे तोंड आहे ते पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल अशाप्रमाणे देवघर ठेवावे. देवघर हे प्रत्येकाच्या घरी असायलाच हवे, कारण आपल्या घराचा आत्मा असते. ज्या घरामध्ये देवघर नसते त्या घरामध्ये नकारात्मकता वास करते, कारण देवघरामध्ये आपण आपल्या इष्टदेवतांची स्थापना करतो, त्यामुळे ते देवघर आपल्या घराच्या भल्यासाठीच कार्य करत राहते. घरातील प्रत्येक व्यक्तींचा उद्धार होण्यासाठी त्या देवघरातून एक सात्विक ऊर्जा बाहेर पडत असतात आणि त्यामुळे देवघरामुळे त्या घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तींची काळजी तर घेतलीच जाते, शिवाय एक सात्विक लहरी त्या घरामध्ये वावरास सुरुवात करतात. म्हणून आपल्या घरी हे देवघर अवश्य असायला हवे. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.